जिथे जिथे मी राहत गेलो, जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. आणि निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. आणि घरे तुम्हा सारखीच होती, घरे तुम्हा सारखीच होती, मिटून डोळ्यांपरी कवाडे. घरे तुम्हा सारखीच होती, मिटून डोळ्यांपरी कवाडे. आणि मुक्या कड्यांना बघून माझ्या मनातले बोललोच नाही. घरे तुम्हा सारखीच होती, मिटून डोळ्यांपरी कवाडे. मुक्या कड्यांना बघून माझ्या मनातले बोललोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. पुढच्या शेर आहे मित्रांनो. खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला. खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला. असून मी फूल जायबंदी तसा कुणा वाटलोच नाही. खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला. असून मी फूल जायबंदी तसा कुणा वाटलोच नाही. तिचा पुढचा शेर आहे. तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा, तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा. अरे खरे हसू मातीमोल येथे म्हणून मी हसलोच नाही. खरे हसू मातीमोल येथे म्हणून मी हसलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. आणि निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. शेवटचा शेर आहे. उरी उमाळ्याशिवाय दिंड्या कितीक दारावरून गेल्या. उरी उमाळ्याशिवाय दिंड्या कितीक दारावरून गेल्या. ते दुरून मी फक्त पाहिल्या आणि मध्ये कधी नाचलोच नाही. दुरून मी फक्त पाहिल्या आणि मध्ये कधी नाचलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. हवा.